हिंगोली लोकसभेसाठी 77 उमेदवारी अर्ज दाखल, भाजपच्या तिघांचा समावेश, अर्ज माघारीनंतरच अंतिम चित्र स्पष्ट होणार. हिंगोली लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या गुरुवारी 4 तारीख शेवटच्या दिवसापर्यंत एकूण 77 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहे. विशेष म्हणजे येथील जागा महायुतीला असतानाही भाजपच्या 3 जणांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे आता त्यांची उमेदवारी राहणार की अर्ज मागे घेतले जाणार हे चित्र अर्ज माघारीनंतरच स्पष्ट होणार आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मागील 2 दिवसापासून राजकीय पक्षांच्या प्रमुख उमेदवारांसह अपक्षांनाही गर्दी केली होती. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी शक्ती प्रदर्शन करीत बुधवारी दिनांक 3 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. याशिवाय काही अपक्ष उमेदवारांनीही अर्ज दाखल केले होते. त्यानंतर शिंदे सेनेचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दरम्यान हिंगोलीची जागा महायुतीमध्ये शिंदे सेनेला सोडण्यात आली आहे. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या उमेदवारीवर भाजपने आक्षेप घेतल्यानंतर शिंदे सेनेने ऐनवेळी उमेदवारी बाबूराव कदम कोहळीकर यांच्या गळ्यात टाकली आहे. अर्ज दाखल केला आहे. मात्र भाजपच्या दिव्यांग आघाडीचे प्रदेश प्रकोष्ठ रामदास पाटील सुमठाणकर यांनी मागील 3 वर्षापासून निवडणुकीची तयारी केली होती. त्यांना भाजपने उमेदवारी दिली नसल्याने त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपचे काही अधिकारी व कार्यकर्तेही उपस्थित होते. याशिवाय भाजपचेच योगी श्याम भारती महाराज व माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपच्या 3 उमेदवारांनी दाखल केलेली उमेदवारी पक्षासाठी डोकेदुखी ठरणार असल्याचे चित्र दिसू लागले आहे. मात्र आता उमेदवारी मागे घेण्याच्या दिवशी कोण अर्ज मागे घेणार तसेच भाजपमध्ये बंडखोरी होणार का हे चित्र स्पष्ट होणार आहे.